नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील आठवडाभर भरपूर प्रमाणात आपल्या या ठिकाणी पाऊस झालेला आहे. म्हणजे Parbhani असेल, Hingoli असेल, Nanded असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाऊस झालेला आहे. आणि पाऊस झाल्याच्या नंतर या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. बऱ्याच ठिकाणी पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि यानंतरही आपल्याकडं हळद पिकामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळते. बऱ्याच ठिकाणी चिबडीचे वावर असल्यामुळं त्या ठिकाणी तरी बरं आहे की आपल्याकडं आपली हळद जी आहे ही बेडवर आहे, त्यामुळं एकदमच काही मोठा फटका बसत नाही. पण बऱ्याच ठिकाणी पाऊस पावसाचं पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि त्यामुळं पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी काही समस्या उद्भवलेल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अति पावसामुळं किंवा अतिवृष्टीमुळं आपल्या हळद पिकामध्ये कुठल्या समस्या निर्माण होतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, सतत एक आठ हप्ताभर पाऊस पडणं किंवा पाऊस लागून राहणं, झडीचं वातावरण राहणं, पाणी साचून राहणं यामुळं आपल्या हळद पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सड लागलेली पाहायला मिळते. मित्रांनो, कंदसड, या कंदसडीमुळं आपल्या हळद पिकाचं मोठं नुकसान होत असते. या ठिकाणी तीस ते चाळीस टक्के उत्पादनामध्ये घट झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि यामुळं आपलं मोठं नुकसान झालेलं आपल्याला या ठिकाणी नोंदवलं जाते. तर मित्रांनो, आपल्याला हळद पिकामध्ये जर कुठं पाणी साचलेलं असेल तर पाणी लवकरात लवकर बाहेर काढून द्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता तुम्हाला पाहतो की बुवा वावराच्या बाहेर पाणी काढण्याची सोय नसली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या तरी उपाययोजना करून त्या ठिकाणी जे साचलेलं पाणी आहे बेडमध्ये ते आपल्याला काढून द्यायचं आहे. कारण हप्ताभर पाणी झालेलं आहे आणि ते पाणी साचून असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मोठा त्याचा फटका बसू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मित्रांनो, की या ठिकाणी आता पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळं समस्या आहे की बाबा जी कंदसड आहे ही कंदसड नियंत्रित करण्यासाठी आपल्याला एक ड्रिचिंग करणं खूप गरजेचं आहे. त्या ड्रिचिंगमध्ये आपल्याला मेटजी पाचशे ग्राम म्हणजेच मेटॅलॅक्झिल मँकोजेब असं कॉम्बिनेशन असलेलं हे जे मेटजी आहे हे आपल्याला एकरी पाचशे ग्राम घ्यायचं आहे. यासोबत आपल्याला प्रिकॉशन म्हणून म्हणजे काही बुरशीनाशक असतात की जे रोग आल्याच्या नंतर काम करतात आणि काही बुरशीनाशक असे असतात की बुवा हे रोग येण्याआधी काम करतात. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी थायोमिज नावाचं जे बुरशीनाशक आहे हे अडीचशे ग्राम या ठिकाणी घ्यायचं आहे. थायोमिज म्हणजे या ठिकाणी थायफान मिथाईल सत्तर टक्के असं कॉ कंटेंट असलेलं हे जे आपलं बुरशीनाशक आहे हे आपल्याला या ठिकाणी अडीचशे ग्राम घ्यायचं आहे आणि मेटजी जे आहे हे अर्धा किलो घ्यायचं आहे. त्यासोबत मित्रांनो आपल्याला सव्वाशे ते अडीचशे ग्राम आपल्याला थिंकर नावाचं कीटकनाशक आहे हे आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, हे तिन्ही जे आहेत हे दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं याचं कॉम्बिनेशन आहे. आणि मित्रांनो, यामध्ये काय होणार आहे की बाबा आपली जी सड आहे ही सड आपल्याला प्रायमरी या ठिकाणी थांबवण्यासाठी मदत होणार आहे बुरशीनाशकामुळं. आणि सोबत जे थिंकर आहे या थिंकरमुळं काय होणार आहे की जी आपली हळदीमध्ये लागलेली जी सड आहे त्या सडीमध्ये जी ऋणी अळी असते, म्हणजे पांढरे जंतूसारखी जी अळी असते, ही अळी आपल्याला या ठिकाणी ती नियंत्रित करण्यासाठी या ठिकाणी त्याची मदत होत असते. तसंच मित्रांनो, सड लागल्यामुळं आपल्या पिकामध्ये मुळ्यांचा जो विकास झालेला असतो तो डॅमेज झालेला असतो किंवा मुळ्या ज्या आहेत ह्या सडलेल्या असतात आणि त्यामुळं पिकामध्ये खताचा अपटेक या ठिकाणी थांबणार आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी रुटेना एकरी एक लिटर यासोबत आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, ड्रिचिंग करते वेळेस आपल्याला गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पाणी जास्तीत जास्त वापरायचं आहे, म्हणजे दोनशे ते अडीचशे लिटर पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. वावर वल्ला असताना ड्रिचिंग करा आणि शक्यतो ही जी ड्रिचिंगचं औषध आहे हे डायरेक्ट झाडाच्या बुडावर पडेल याची काळजी घ्या. कारण काय, ही जी सड लागलेली आहे ह्या सड लागलेल्या ठिकाणी म्हणजे डायरेक्ट त्या डॅमेज झालेल्या पिकाच्या मुळावर जर ते औषध पडलं तर त्या ठिकाणी आपल्याला लवकर रिझल्ट येतात. आणि शक्यतो ड्रीप चालू करू नका. ड्रीप म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, ही औषधं ड्रीपनं सोडण्याचा प्रयत्न करतात. तर या मित्रांनो, ड्रीपनं सोडण्याऐवजी तुम्ही हे पंपानं सोडा. आता एका मित्राचा अशी कमेंट होती का तुम्ही म्हणता की बा ड्रीपनं औषधं सोडू नका, आम्ही मग ड्रीप काय कशासाठी आथरलेलं आहे. तर मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपण ड्रीप आथरलेला आहे तर हे ड्रीप आपल्या दोन्ही तासाच्या मधात आपल्या लॅटरला असतात आणि आपलं वावर वल्लेला वल्ला असलेला असल्या कारणानं ते जे आपण सोडलेलं औषधाचं पाणी आहे हे सरळ खाली जाते आणि सोबतच त्या ठिकाणी काय त्याचं जे इतक्या मोठ्या पाण्यामध्ये आपण सोडतो की त्या ठिकाणी त्याचं कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी पाहिजे तसं तयार होत नाही. त्यामुळे आपल्याला चार्जिंगच्या पंपानं पुढचं नोझल काढून दोन्ही गुण ड्रिचिंग करायची आहे आणि शक्यतो आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे की झाडाच्या बुडावर सोडायचे आहे. तसंच मित्रांनो, ड्रिचिंग करते वेळेस दोन तीन पंपाचं औषध एक्स्ट्रा तयार करा, जेणेकरून काय आहे की चार पाच दिवसाच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी जास्त सड आहे ते पाणी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजे त्याचे दोन पंप तीन पंप जे आपण एक्स्ट्रा केलेले ते पंप आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे आहे, जेणेकरून काय होईल, ज्या ठिकाणी जास्त सड लागलेली आहे त्याला डबल डोस भेटेल आणि त्यामुळे आपल्याला लवकर रिकव्हरी झालेली पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, हळद पिकामध्ये सध्या फुटवे फुटव्याचा पिरियड चालू झालेला आहे. म्हणजे जवळपास आपल्याकडे सत्तर पंच्याहत्तर दिवसाची हळद झालेली आहे, काही लोकांची ऐंशी पंच्याऐंशी दिवसाची झालेली आहे. तर हळद पिकामध्ये फुटव्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला पाहिजे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे.
त्यासाठी मित्रांनो
त्याआधी Krushisamrudhi YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.